शेतकऱ्यांसाठी घेऊन आलो आहे झटपट आणि ताज्या महत्त्वाच्या बिग ब्रेकिंग न्यूज. तर आज आपण जे हवामानासंदर्भात कांदा बाजारभाव, कापूस बाजारभाव, पीक विमा, हेक्टरी मदत संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली बातमी आहे PM किसान सन्मान निधी योजनेसंदर्भात. तर राज्यात जर बघितलं तर जे आहे आत्तापर्यंत शेतकऱ्यांना 20 हप्ते देण्यात आलेले आहे. 21वा हप्ता कधी मिळणार? तर पंजाब, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, जम्मू काश्मीर या राज्यामधील शेतकऱ्यांना जे आहे PM किसान सन्मान निधीचा जो पुढचा हप्ता आहे, 21वा हप्ता, तो पहिलेच देण्यात आलेला आहे, कारण त्या ठिकाणी पूर आलेला होता. मात्र महाराष्ट्रात दुजाभाव हा केंद्र सरकारने केलेला आहे. महाराष्ट्रातसुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते, तरीसुद्धा हप्ता हा प्रथम देण्यात आलेला नाही, बाकीच्या राज्यांना देण्यात आलेला आहे. तर नोव्हेंबर महिन्यात हा हप्ता मिळू शकतो. यानंतर सोयाबीन खरेदी संदर्भात आणि कापूस खरेदी संदर्भात महत्त्वाची बातमी आलेली आहे. तर 30 ऑक्टोबरपासून नोंदणी करण्यात येणार आहे. त्यानंतर जर बघितलं तर जे कांद्याचे सध्याचे मार्केट काय आहे ते आपण बघूयात. मुंबईमध्ये बघा सरासरी 1300 रुपये तर जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंत कांद्याचे मार्केट पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये 6929 क्विंटलची कांद्याची आवक आलेली आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर बाजारभावामध्ये वाढ होणे अपेक्षित आहे. मात्र सध्या उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. कापसाचे बाजारभाव बघा सरासरी 5900 रुपये तर जास्तीत जास्त 6000 रुपये मार्केट जे आहे कापसाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खूपच कमी बाजारभाव आहे. कापसाला सध्या कमीत कमी 8000 रुपये बाजारभाव पाहिजे होता. यानंतर सोयाबीन बाजारभाव बघूयात. राज्यामध्ये बघितलं तर सोयाबीनचे बाजारभाव सध्या 4000 रुपयाच्याच रेंजमध्ये सध्या सोयाबीन चालू आहे. खूपच कमी बाजारभाव सध्या सोयाबीनचे पाहायला मिळत आहे. सरकारने याकडे लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे. यानंतर तुम्ही बघू शकता बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रामध्ये जे आहे कमी दाबाचे चक्रीय क्षेत्र तयार झालेले आहे आणि त्यामुळे राज्यातील पुढील 2 ते 3 दिवस राज्यामध्ये जे आहे मोठा बदल हवामानात पाहायला मिळणार आहे. बऱ्याच भागामध्ये जसं की नगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, सोलापूर, सांगली, सातारा जिल्ह्यांमध्ये जे आहे पाऊस पडण्याची शक्यता पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.